Nitesh राणेला सत्तेची मस्ती आली असून अशी वक्तव्य करणाऱ्या भाजप नेत्यांना चपलेने चोपा अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख Sanjay Vibhute यांनी Nitesh राणेंवर टीका केली आहे. सांगलीच्या पलूसमध्ये आमदार Nitesh राणेंकडून लव जिहाद प्रकरणावर पोलिसांना धमकी वजा इशारा देण्यात आला होता. त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्हा प्रमुख Sanjay Vibhute यांनी त्याचा समाचार घेतलाय. भाजप ही तमाशा पार्टी आहे आणि Nitesh Rane हे त्याचे गणपत पाटील आहेत असा टोला देखील त्यांनी लगावलाय.
भारतीय जनता पार्टीचे एक आमदार Nitesh Rane यांनी लव जिहाद बद्दल काल अतिशय घृणास्पद आणि या maharashtra मध्ये जे गुन्ह्या गोविंदानं नांदणारे जे प्रत्येक समाज आहेत त्या प्रत्येक समाजामध्ये द्वेष निर्माण करण्यासारखं वक्तव्य केलेलं आहे. खरं म्हणायला गेलं तर भारतीय जनता पार्टी ही तमाशा पार्टी आहे आणि या तमाशा पार्टीतला Nitesh Rane हा गणपत पाटील आहे. त्याला कधी कुठं काय बोलावं हे जर समजत नसेल तर मला वाटतंय आता या maharashtraतल्या जनतेने भारतीय जनता पार्टीच्या अशा पद्धतीनं वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना दिसल तिथं चपलीनं चोप दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
Zee 24 taas.